Well, that is a magnificent stroke by Kambli. A six runs. Well, well, well. What a blow. <laughs> Talk about not showing respect for Shane Warne.
भारतीय क्रिकेट संघातील बरेच असे माजी खेळाडू आहेत जे आजही क्रिकेट क्षेत्रात करिअर करू पाहणाऱ्या नव्या पिढीसाठी आदर्श ठरत आहेत. यामध्ये कपिल देव, Sachin Tendulkar, राहुल द्रविड यांसारख्या श्रेष्ठ खेळाडूंची नावे तर आहेच, पण एक नाव असे आहे जे आपल्या क्रिकेटच्या करिअरमध्ये यशस्वी होऊ शकले नाही, पण उत्कृष्ट खेळाडू म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि ते नाव म्हणजे vinod kambli. परंतु आज हीच व्यक्ती आयुष्याच्या अशा वळणावर आहे जिथे त्या व्यक्तीला ओळखणेही कठीण होऊन बसलं आहे. खरं तर vinod kambli हे नाव समोर आलं की दादरमधील प्रसिद्ध शिवाजी पार्क मैदानातील सर आचरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली घेत असलेली Sachin Tendulkar आणि vinod kambli यांची जोडी डोळ्यासमोर येते. एका शाळेतील हे दोघेही विद्यार्थी शिवाजी पार्क येथे सराव करून भारतासाठी खेळत असत. एकेकाळी भारतीय संघासाठी मैदान गाजवणारी ही जोडी होती, पण काळ सरला आणि परिस्थितीने दोघांना वेगवेगळ्या वळणावर नेऊन ठेवलं. Sachin Tendulkar क्रिकेट विश्वातील देव झाला तर vinod kambli हाही तिथेच राहिला. सध्या vinod kambli हा एका अशा आजाराने त्रस्त आहे की त्याच्या मदतीला क्रिकेटपटूंसह राजकारण्यांनीही धाव घेतली आहे. तीन आठवड्यांपूर्वी एका कार्यक्रमात हजेरी लावलेल्या vinod कांबळीची प्रकृती पाहून अनेकांनी चिंता व्यक्त केली होती. त्यानंतर शनिवार एकवीस डिसेंबरला त्याला ठाण्याच्या एका रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. प्रकृती खालावल्याने त्याला तात्काळ रुग्णालयात उपचारासाठी दाखल करावं लागलं. मेडिकल रिपोर्टनुसार vinod कांबळीच्या मेंदूत रक्ताच्या गाठी झाल्या आहेत. ठाण्याच्या आकृती रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. रुग्णालयाच्या प्रभारी अधिकाऱ्यांनी कांबळींवर मोफत उपचार करण्याचा निर्णय घेतलाय. पुढील काही दिवस vinod कांबळीवर उपचार सुरू राहणार आहेत. दरम्यान vinod कांबळीकडे बीसीसीआय कडून मिळणारी पेन्शन एकमेव उत्पन्नाचा स्रोत आहे. याबाबतचा खुलासा त्याने स्वतःच दोन हजार बावीस साली केला होता. बीसीसीआय कडून त्याला दरमहा तीस हजार रुपये पेन्शन मिळते. vinod कांबळीला दोन मुलं असून त्यांच्या देखभालीसाठी रिहॅबमध्ये जाण्याची तयारी दाखवली होती. यापूर्वी चौदा वेळा vinod kambli रिहॅबमध्ये गेला होता, पण त्यात काही सुधारणा झालीच नाही.